माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुड मॉर्निंग. सर्वांना दिवस एकदम आनंदाचा आणि भरभराटीचा जावो.
आणि आमच्या अंशू पण आता रेडी झाली आहे. तेव्हा ए स्कूलला चालली ना तू अंशू? अगं सगळ्यांना बोल ना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग बोल ना बाळा.
ए अंशू गुड मॉर्निंग बोल ना. हे बघ गुड मॉर्निंग.
Good morning.
हा इकडे बघ ना अंशू, बघा आता स्कूलला जायला रेडी झाली आहे.
नीट नीट बघ ना इकडे.
आणि बोलून खेळती बोलून सोबत.
काय घ्यायचंय?
काय घ्यायचंय?
बस
कुरकुरा स्कूलला जाताना
नाही, आम्ही स्कूलवरून येताना ना आईस्क्रीम आणि अजून काय आणणार माहिती का?
काय आणणार आहे का?
दूध बॉटल.
दूध बॉटल. आणि मला मला बाय कर ना मला बाय.
तुला नाही काही, तुला नको का ग?
अंशूची ना खूप बडबड चालली होती, तुला मम्मा मी हे आणते ते आणते असं म्हणत होती, पण व्हॉइस आहे ना एवढं चांगलं येत नव्हता, त्यामुळे मग मी ते म्यूट केले होते. आणि आईन ते चालले होते वणीला देवीच्या दर्शनासाठी, तर त्यासाठी सगळेजण घरी आलेले होते, कारण की त्यांना आहे ना मोठी गाडी घेऊन जायचं होतं ना. तर आई काही रेडी नव्हत्या, पण सगळ्यांनी आईंना अचानकच काढलं. मग आई पण तयार झाल्या आणि मग सगळेजण देवीला दर्शनासाठी गेले.
चाललंय माझ्या ब्लॉग मध्ये बघा. चला बाय बाय.
ए सई, सई कुठे चालली तू?
ए सांग कुठे चालली?
अंशू, अंशूला घरी ठेवून चालली
मला अंशू शाळेत जा.
म्हणजे तुझ्या फ्रेंडला घरी ठेवून चालली.
अंशू
सई बघा ना. ए सई पिल्ली, हा
पिल्लू पिल्ली नाव ठेवले तिने. अंशू हिचं पिल्लू आणि तिचं पिल्ली.
पण चाललंय सगळ्यांना घेऊन.
सागर भाऊंनी ना मला दिलं काम लावून, तो जातो दरवेळेस, तो म्हणतो तूच जा, तुम्हीच जा म्हणतो.
काय हो तुम्ही का नाही गेले? हा
काम कोण करेल इथं?
हा आम्हाला चकली करायची होती आज.
तर एवढं काम.
पण चाललंय आरुष पण तयार झालंय.
मग आईचं चार्जर घेऊन जा दोन.
माझी इच्छा नव्हती पण पुरी मुलींनी काढलं. आता मी पण चालले, माझी वरात निघाली बळजबरीनी जाते. मग आता देवीनी आईनी बोलावलं, दर्शन करून येते.
या दर्शन घेऊन या. सौरभ पण चाललंय.
निघा निघा निघा,
सौरभ झाले का रेडी?
पाचच मिनिटं झाले हो.
अहो काय आता आम्ही कुठे बसायचं, तुम्ही लवकरात लवकर गाडी घेऊन टाका.
वेदा,
साक्षी पण निघालीये, साक्षीने मला घरी ठेवलंय.
एवढं एक फुल घे आपलं गणपतीला गाडी करू नको, होईल तेवढंच कर आणि आराम कर थोडासा, बर
काय आता तुम्हाला भाव लागलाय ना आम्ही.
बरं बरं हो हो अंशूच आहे.
का? पोरांकडे लक्ष ठेव आणि आराम कर. आज आज जास्त दगदग करू नको.
हो हो
पाणी टाकून देतो वायफर.
खूप दगदग आहे, या जाऊन मला जागा नाही ठेवली म्हणते चला चला.
अहो आपण नीट वरती बसू मामी, आपण साईड का ऍडजस्ट करू चला.
ए अरे अन्न पाणी
मग तुमचीच घ्यावा लागणार आहे, नवीन घेतली का मग? हा
अंशुक लक्ष ठेव, तिला रडू नको, मारू नको.
नाही नाही अजिबात नाही.
तिला सांग आई आजी सामान आणायला गेली असं सांग आणि तिला नादी लाव. आणि तुम्ही कुठे गेले तर तिला पण फिरायला घेऊन जा बर का.
बरं बरं ओके.
गाड्यावर जा, मस्त पानपुरी चारा तिला, दयाची शेवाची पानपुरी खाऊ घाला, मस्त फिरा, स्वामींच्या दर्शनाला जा.
सरकरे
तुमचं बाकीचं काय सामान आणायचंय ते आणून घ्या.
पाऊस आला तर चकल्या भिजून देतो.
हा, पाऊस आला पाऊस आला तर चकली भिजून देऊ नका, पटपट घरात घ्या आणि फॅन खाली टाकून द्या.
बरं बरं
येऊ
झाले
वायपर मारा थोडं.
का?
शिवचे. हो हो
धर मामा, आणली का? दे.
शिवचे पप्पा खूपच काम करताय.
हो, बहिणींना जायचं असल्यामुळं गाडी धुतो, गाडीत पाणी वततो.
वायपर मार थोडं, बसून घ्या.
बघा असं पोरग माझं एवढं गुणाचं आहे. बहिणीसाठी काल गाडी ठीक करून आणली, दहा दहा हजार रुपये खर्च केला. बहिणींना गाडी सगळी तयार करून धुवून चुवून देतोय आणि स्वतः घरी राहिला.
वायपर चालू.
Bye Sakshi, bye Priyanka.
Bye bye.
मला घरी ठेवून चाललंय बघा या बा. तर सर्व निघाले होते दर्शनासाठी, तर ते सर्व गाडीमध्ये बसत होते. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल का मी मी का बरं नव्हते गेले. तर आहे ना आता ऑर्डर कंप्लीट करायची आहे आणि आज जरा ऊन पण होतं, तर त्यामुळे शिवचे पप्पा आणि मी गेले नव्हते. आणि ना सुवर्णाताईंना आहे ना बरं वाटत नव्हतं, त्यामुळे त्या पण गेल्या नव्हत्या. त्यांना कॉल केला होता, मग त्या पण नव्हत्या गेल्या आणि आम्ही दोघं पण नव्हतो गेलो, कारण की ना असं कस्टमरच्या ऑर्डर खूप कंप्लीट करायची आहे, त्यामुळे मग आम्हाला दोघांना जायला जमलंच नाही. लय शिवबाय
शिव बाय बाय कर.
खिडकी उघडा. बाय बाय, हळूहळू जा ना. मी चालले मार्केटला. तर आता माझी सर्व दुपारची कामे आवरून झाली आहे आणि आईन ते पण गेले वणीला. आई, जयाताई, प्रियांका, प्रियांकाची मम्मी ते सर्व गेले वणीला. तर आता मला मार्केटमध्ये जरा काम आहे, तर मी तिकडे तर गावात आहे ना गेलो होतो. अंशूला आहे ना स्कूलसाठी बॅग घ्यायची होती आणि मला पण आहे ना गाडीवर ड्रायव्हिंग करताना आहे ना मोबाईलसाठी पर्स लागते, तर मी पर्स बघत होते आणि अंशूला पण पर्स घ्यायची होती.
कोणती बॅग घ्यायची?
अरे ती छोटी आहे तर ती बसणार नाही मग.
घ्यायची कोणती घ्यायची
हाय तीच वापर ना. अरे ती बस
कोणती घ्यायची मला दाखव, कोणती घ्यायची? ती कोपऱ्यातली? ए नको, नाव आहे ती, नको ना, ती नाही चालत, ती बालवाडीची मुलं वापरता. तू आता कितवीला गेली माहिती का? तू ज्युनियरला गेली बाळा. तर अंशूचे गोड गोड बोलून आम्ही तिला एक बॅग
तुला सुकी
आणि
घेतली.
पानपुरी घ्यायची का?
अंशूचे पप्पा मस्त बसले का?
हा काय घ्यायचं?
कोणती घ्यायची अंशू?
सुकी पानपुरी का ओली पानपुरी?
आम्ही आलो आता सर्वजण पानपुरी खायला. का ग?
पाणीपुरी खायला आले.
मग अंशू, तुला कोणती खायची?
हाय करा, हाय सगळ्यांना.
हाय, तुला कोणती खायची? शेवपुरी.
शेवपुरी.
तुला?
मला दहीपुरी, मला दहीपुरीच आवडते.
मला पाणीपुरी. शेवपुरी, दही.
ये आणि मला पर्स घेतली मी, कारण की ना मुलांना आणायला जावं लागतं ना शाळेमध्ये किंवा मग भाजीला जावं लागतं, तर त्यावेळेस आहे ना मोबाईल ठेवायला पर्स लागती गाडीवर, तर त्यामुळे मी पर्स पण घेतली आहे छोटी. कशी आहे नक्की सांगा. आणि अंशूला बॅग पण घेतली. अंशू नाहीच म्हणत होती ही बॅग घ्यायचं तिला. ती अंशू कोणती बॅग घ्यायची होती तुला?
ती नाव लिहिलेलं तिथे.
हा का, हा अंशूला आहे ना ती याची काय म्हणतात त्याला ग, बाहुली, बाहुली असती ना तिची बॅग घ्यायची होती. तर पण ती काही टिकत नाही आणि अंशूचे बुक्स खूप मोठे मोठे आहे ना, ते तिच्यामध्ये बसलेच नसते, मग म्हणून ही बॅग घेतली. छान आहे, खोलून दाखवायची का सगळ्यांना? हा
एक बॅग.
छान कलर आहे बरं का अंशू तुझ्या बॅगचा, मस्त आहे, मला आवडली.
इथं मऊ आहे.
मऊ पण आहे, खूप मऊ आहे, मस्त बॅग आहे. अंशू बघा हाय करतीये. आणि तू काय चहा आणि बिस्किट, टायगरचं बिस्किट. अंशूला आहे ना गुड्डेचं बिस्किट नाही आवडत, अंशू टायगरचंच बिस्किट खाते. बघू सगळ्यांना गुड आफ्टरनून म्हण सगळ्यांना.
गोड होतं मला.
हम्म. राहुल आणि अण्णा आलेला आहे. अण्णाला कॉफी प्यायची होती, <laughs> व्हिडिओमध्ये बघितली होती त्याने. मम्मी ना मला दरवर्षी कुरडया देत असती, तीच करून देती, मी कधी करत नाही, कारण की कुरडयांना आहे ना करायला खूप त्रास असतो, तर तीच मला करून देती. तर तिने कुरडया दिल्या आहे मला, तर मला त्या व्यवस्थित भरून ठेवायच्या आहे. तर आम्ही ना कुरडया पूर्ण अशा पंचपात्रीत पॅक झाकणाच्या याच्यातच ठेवतो, कारण की त्या वर्षभर मग चांगल्या टिकतात ना, त्यामुळे. तर मी तुम्हाला दाखवते मी कुरडया कशा भरते ते. कुरडया पूर्ण पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. तर कुरडया आहे ना जर आपण मग हवे हवाबंद डब्यात जर ठेवल्या नाही ना तर त्या पूर्ण अशा काळ्या काळ्या पडतात आणि अशी तळल्यावर उठत पण नाही ती कुरडई. त्यामुळे कुरडई ठेवताना ना कधी पण पॅक झाकणाच्या डब्यात किंवा पंचपात्रेमध्ये ना, जेणेकरून कुरडई आहे ना पूर्ण पॅक पाहिजे, तिला हवा नाही लागली पाहिजे, अशा ठेवायच्या. आणि कुरडई पूर्ण कडक सुकून मगच.
वेपर्स पण केलेले होते. तर वेपर्स स्वच्छ धुवून तीन पातेल्यांमध्ये मोठमोठ्या ठेवलेले होते, तीस तीस चाळीस चाळीस किलोचे करून एका एका पातेल्यामध्ये. तर पूर्ण शंभर किलोचे वेपर्स केलेले होते. आणि आईन ते पण त्यांचा कॉल आला होता की आम्ही घरी जेवायला येणार आहे. तर मग मी स्वयंपाक पण सगळ्यांचा बनवून ठेवलेला होता. स्वयंपाक जास्त करून ठेवलेला होता, पण ते तिकडनं नाश्ता करून आले ना. कशी झाली तुमची ट्रिप?
एकदम भारी झाली,
देवीचं दर्शन कसं झालं?
एकदम मोकळं ढाकळं.
गर्दी नव्हती ना?
गर्दी होती पण एक तासात भारी दर्शन झालं.
वेदांनी काय त्रास दिला?
अजिबात काहीच नाही,
हा वेदांत, अहो लोकांना तुम्ही खूप आवडतात, बोला ना.
अरे क्यूब आणलंय, क्यूब आणलंय, क्यूब
काहीच नाही.
आमचे वेदांत काहीच बोलत नाही, लाजताय.
मजा केली का ग? म्हणा रस पेलो, पावडे खाले,
ए शिव, तू पण गेला होता अंशूला सोडून.
कोणीच त्रास दिला नाही.
शिवचा कट बघा ना, नवीन हेअर कट आहे शिवनी केलाय. स्कूलमध्ये चालत नाही तरी पण तो करून आलाय.
चालतो चालतो
नाही चालत, नाही चालत बाबड्या.
चालतो.
आम्ही आज विंध्यवासिनीच्या दर्शनाला गेलो. तिथून मग तसंच वणीच्या दर्शनाला सप्तशृंगीचं दर्शन केलं.
लय मजा केली असेल आहे ना आई तुम्ही?
मग असं मोकळे ढाकळे दर्शन झाले छान. मग वडे खाले, रस पिलो, जेवण केलं.
ए शिव, तुम्हाला काहीच नाही आणलं? काय आणलं तुम्हाला?
आणि तो तो पण यांनी घेऊन दिलं नाही काय करू?
यांनी घेऊन नाही दिलं का तुला काहीच? मग तू मला काय आणणार होता?
मग हे काय घेऊन आलो,
अरे
हा इकडे बघ ना, मला काय घेणार होता?
मोठ्या आतून खेळणी घेऊन दिली.
तुला सॉल्व करायला
ए
तिला म्हणा तुला बावली आणणार होतो.
जाणार बावली.
बाहुली. तर आता आमचे सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि सर्व आवरले.
तुला सॉल्व करून देतो.
आई आणि ते पण आज उशीर झाला होता त्यांना, आता आम्हाला अकरा वाजले झोपायला. तर आज हां दमले ते.
आता फार दमलोय, लय झोप येऊ राहिली. पहिला आता झोपून घेतो, सकाळी परत उठायचे.
तर
आपला छोटा मोठा व्यवसाय परत सकाळी सुरुवात.
परत रोजची रुटीन चालू होणार आहे आपली सकाळपासून. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला.